नमस्कार, मी गजानन तायडे, मुख्याधिकारी, भोकरदन नगर परिषद. आपल्या शहरातील सर्व नागरिकांना दिवाळी आणि भाऊबीजेच्या हार्दिक शुभेच्छा. त्यासोबतच आज भोकरदन नगर परिषदेमार्फत दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून ओला आणि सुक्या कचऱ्यासाठी शहरात स्पर्धा घेतली जाणार आहे. या अंतर्गत प्रत्येक ज्या ज्या घरातून आपल्याला ओला आणि सुका कचरा मिळेल त्या घरा त्या सर्व घरांचा प्रभागनिहाय एकत्रित लकी ड्रॉ काढून पैठणीची पैठणी बक्षीस म्हणून पैठणी दिली जाणार आहे. तरी मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपण दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून सुरू होणाऱ्या या स्पर्धेसाठी आपल्या घरातून ओला आणि सुका कचरा हा वेगवेगळा द्यावा. ओला आणि सुका कचरा वेगवेगळा देत असताना ज्या घरातून सिंगल यूज प्लॅस्टिकचा समावेश असेल, ज्या क घराच्या कचऱ्यात सिंगल यूज प्लॅस्टिकचा समावेश असेल, असा कचरा नगरपरिषदेसाठी नगरपरिषद कर्मचारी स्वीकारणार नाहीत आणि त्यांना या स्पर्धेतून बाद केले जाईल. त्याचप्रमाणे बऱ्याचदा आपल्या शहरातील काही घरांमधून हा कॅरीबॅगमध्ये कचरा बांधून दिला जातो आणि हा बांधून दिलेला कचरा वेगवेगळा करणे आमच्या कर्मचाऱ्यांना शक्य होत नाही आणि या कचरा वेगवेगळा जर नाही केला तर त्यामुळे खूप मोठी दुर्गंधी निर्माण होते, खूप मोठं प्रदूषण निर्माण होतं आणि आमच्या कर्मचाऱ्यांचा आरोग्याचा प्रश्न सुद्धा उपस्थित होतो. म्हणून मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपण ओला आणि सुका कचरा हा वेगवेगळा द्यावा. या कचऱ्यामध्ये सिंगल यूज प्लॅस्टिक नसावं आणि कचरा देताना तो कॅरीबॅगमध्ये नसावा, ह्या प्रमुख अटी आहेत. जर या प्रमुख अटींचं पालन केलं तर आपण या स्पर्धेसाठी निश्चितच पात्र होऊ शकतात. नागरिकांनी मोठ्या संख्येने या स्पर्धेत सहभागी व्हावे असे मी आवाहन करतो. त्याचबरोबर हे सुद्धा याची सुद्धा ग्वाही देतो की आपल्या नगर परिषदी परिषदेची प्र घंटागाडी ही प्रत्येक घरापर्यंत पोहोचेल. जर ही घंटागाडी पोहोचली नाही तर आपण पुढे दिलेल्या अठ्ठ्याण्णव नव्वद दोनशे पस्तीस एकशे अठ्ठावन्न व आठशे वीस आठशे शहाण्णव बत्तीस चौऱ्याण्णव या नंबरवरती आपण फोन करून आपल्या घरापर्यंत घंटागाडी न पोहोचल्यास त्या घंटागाडीची मागणी नगर परिषदेकडे करू शकतात. धन्यवाद.